देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काही काळापासून ते आज तागायत मराठा आरक्षणाचा पेच सुटलेला नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. आण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एका शब्दासाठी आपलं बलिदान दिलं आणि त्यानंतर पासून आतापर्यंत शेकडो आंदोलनं आणि मोर्चे आरक्षण मिळवण्यासाठी मराठा समाजाने काढले. परंतु अद्याप मराठा समाजाची बाजू लावून धरणारे भक्कम असं नेतृत्व मराठा समाजाला कधीच लाभलं नाही. परंतु एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange हे आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसले आणि मराठा समाजाला स्वतःचं नेतृत्व मिळालं. सुरुवातीपासूनच मनोज जरांगेंचं उपोषण हे वादाच्या भोवऱ्यात होतं आणि सर्वांच्या चर्चेचा विषय बनलं. शिवाय ते हळूहळू महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू सुद्धा बनलं. मनोज जरांगेंनी उपोषणाला सुरुवात केली आणि राजकारणातील चाणक्य म्हणले जाणारे, महाराष्ट्रातील प्रश्नांची जाण असणारे शरद पवार हे या उपोषण स्थळी दाखल झाले. अगदी तेव्हापासून हे उपोषण पवार पुरस्कृत असल्याचं बोललं जात आहे. परंतु यानंतर मी समाजाचा माणूस आहे, कोणत्याही पक्षाची माझं देणं घेणं नाही अशी भूमिका जरांगेंनी स्वतः घेतली आहे. या उपोषणाचं हळूहळू एका लढ्यात रूपांतर झालं. विविध राजकीय पक्षाचे नेते, सरकारची शिष्टमंडळं मनोज जरांगेंचं उपोषण मागे घेण्यासाठी त्यांना साथ घालत होती. जवळपास या सर्व घडामोडींना आता काही दिवस, एक वर्ष पूर्ण होईल. नंतर अजूनही मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. मनोज जरांगेंच्या मागण्या काय हे जाणून घेऊयात. पहिली आणि सर्वात मोठी मागणी म्हणजे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं. राज्यातील सरसकट मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देण्यात यावं. सगळे सोयरे कायदा पारित करून मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करावी. मागील लढ्यापेक्षा मराठा आरक्षणाचा हा लढा हा वेगळा होता, कारण नेतृत्व सुद्धा वेगळं होतं. जरांगेंना मराठा तरुणांचा प्रचंड पाठिंबा मिळाल्याचं दिसून येत होतं. जरांगेंना ऐकण्यासाठी गावागावातून मराठा तरुण एकत्र येत होते. सभास्थळी ते पहाटे चार वाजेपर्यंत थांबायचे. जरांगेंवर कुठं जेसीबीनं फुलांची उधळण करण्यात आली तर कुठं बँडबाजा लावून मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. यामध्ये मराठा समाजातील तरुणांचा मोठा सहभाग होता. मनोज जरांगेंना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. त्यांच्या कुटुंबातील आजोबा पणजोबा कुणी सुद्धा राजकारणात नाही. त्यामुळे त्यांना सहकार सम्राट, साखर सम्राट, शिक्षण सम्राट असा वारसा नाही. मनोज जरांगेंना त्यांनी आंदोलन सुरू केल्यापासून अनेक पक्षांनी पैशांची ऑफर दिल्याचं सुद्धा म्हटलं जातं. खुद्द ज्या गावात जरांगेंचं आंदोलन सुरू आहे त्या अंतरवाली सराटीतल्या नागरिकांनी ही गोष्ट मला बोलून दाखवली, पण जरांगे मात्र मॅनेज झाले नाही, होत नाहीत असंही तिथले नागरिक सांगतात.
जरांगेंच्या भाषणात कायमस्वरूपी हा मराठा समाजातील पोरांच्या भविष्याचा लढा आहे असा उल्लेख असतो आणि त्यांची हीच लाईन मराठा तरुणांच्या काळजाला हात घालणारी आहे. गेल्या वर्षभरामध्ये मराठा समाजानं आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारला वारंवार वेळ दिलाय, परंतु मराठा समाजाच्या पदरी अजूनही काही पडलेलं नाहीये. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण आम्हाला द्यायचंय हीच सरकारची भूमिका आहे असं सत्ताधारी पक्षाचे नेते सांगतात. सत्ताधारी आणि विरोधक आरक्षण देत नसल्यामुळे नुकतीच मनोज जरांगेंनी आगामी विधानसभा लढण्याचे संकेत दिलेत आणि राजकीय नेत्यांना घाम सुद्धा फोडलाय. मराठा समाजाची मतं घेऊन सर्वजण मोठे झाले, परंतु आता आमच्यावरच उलटत आहेत असं म्हणत मनोज जरांगेंनी सर्वच पक्षांवर टीका केली आहे. जे जे नेते विरोधात बोलतील मनोज जरांगेंनी त्यांना धारेवर धरलंय. अनेक वेळा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आक्रमक पवित्रा घेताना पाहायला मिळाले. आमरण उपोषण स्थगित केल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी शांतता रॅलीचा पुढचा टप्पा सुरू केला, शक्ती प्रदर्शन केलं. एकीकडे मनोज जरांगे पाटील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्याने टीका करताना दिसतात, दुसरीकडे मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देण्याचं devendra fadnavis म्हणतात. एका कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळालं पाहिजे ही शासनाची भूमिका आहे. आरक्षण आणि विकासाच्या सर्व प्रश्नांबाबत चर्चेतून मार्ग काढण्यात येत आहेत. काहीही झालं तरी मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणाऱ्या आरक्षणाबाबत निर्णय घेणार आहे. मराठा समाज हा शतकानुशतकं समाजातील अठरा पगड जाती जमातींना सोबत घेऊन चाललाय. या समाजाचे आर्थिक आणि सामाजिक उन्नतीचे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन कटिबद्ध आहे अशी ग्वाही सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळू द्यायचं नाही हा कट फडणवीस आणि सरकारनं घातला असल्याचं जरांगे सांगतात. गेल्या वर्षभरापासून होणारी टीका देवेंद्र फडणवीस शांततेनं ऐकतायत. आजपर्यंत ते मनोज जरांगेंना काहीही बोलले नाहीत. नुकतंच पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे याची मला कल्पना आहे. जर एकनाथ शिंदेंनी सांगितलं मराठा आरक्षणाकरिता त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण त्यांच्या निर्णयामध्ये मी अडथळा आणला असेल तर मी त्याच क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणातून संन्यास घेईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा देण्याची भाषा दोनदा केली आहे. याचाच अर्थ असा की यामध्ये त्यांचाच दोष आहे असं स्वतः मनोज जरांगे म्हटले. या राज्याचे राज्यकर्ते आहेत ज्यांनी सगळे सोयरेची अंमलबजावणी रोखली आहे असं सुद्धा जरांगे म्हटले. हे नाकारून चालणार नाही, मराठ्यांचा द्वेष सोडून द्या, छगन भुजबळांचं ऐकू नका, देवेंद्र फडणवीसांनी आमच्या विरोधात आंदोलन करायला लावली आहेत या शब्दामध्ये मनोज जरांगेंनी फडणवीसांवर टीकास्त्र केलाय. तसेच ते असंही म्हणाले की भाजपचे काही पदाधिकारी येतात आणि सांगतात की आमची फसगत झाली, आम्ही समाजाचे राहिलो नाहीत आणि पक्षाचं सुद्धा राहिलो नाही, तुमच्या बरोबर नाईलाजानं राहिलो आहोत, तुम्ही जे गणित मांडलं आहे ना तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा फटका तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बसणार आहे, हा माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा पश्चाताप तो असणार आहे, असं भाकीत मनोज जरांगेंनी केलंय. दरम्यान राज्यातील शेतकरी आणि मराठा समाजाला शेवटी सहन होईल तोपर्यंतच होईल. सरकारला काय करायचं ते करू द्या, काय गुन्हे दाखल करायचे ते करू द्या, देवेंद्र फडणवीसांना काय दादागिरी करायची आहे ती करू द्या, मराठा समाजाचे काही आमदार आमच्या अंगावर घालायचे ते घालू द्या, पण निवडणुकीत त्यांना पाडायचं, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. मनोज जरांगे यांनी मराठा समाज देवेंद्र फडणवीसांचा का द्वेष करतो याची थेट कारणं सुद्धा सांगितली आहेत. ती कारणं काय आहेत पहा. मराठ्यांवरील गुन्हे तुम्ही मागे घेतले नाहीत, आमच्यावरती हल्ले केले त्या अधिकाऱ्यांना तुम्ही बढती दिली, मराठा आणि कुणबी एक आहे हे देखील तुम्ही अद्याप मान्य केलं नाही. सरकारी नोंदी असून सुद्धा मराठा कुणबी नोंदी प्रमाणपत्र आता का दिलं जात नाही? आम्ही जे आरक्षण मागितलं नाही तेच आरक्षण तुम्ही का देताय? तुमचे दरेकर तुम्ही आमच्या विरोधात बोलण्यासाठी ठेवलेत हे तुम्ही कसे नाकारू शकता? मराठा कुणबी प्रमाणपत्राला तुम्ही मुदत वाढवून का दिली नाही? जरांगे आणि फडणवीस यांच्या वादात पुढे काय होणार? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार का? मराठा समाजाला आरक्षण मिळणार का? या आणि अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आगामी काळात मिळतीलच. मात्र अशाच प्रकारच्या घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.